स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांसाठी डिजिटल सातबारा आठ आणि फेरफार उतारा आता यासाठी अधिकृतपणे मान्यता ही मिळालेली आहे आणि त्याविषयीची अपडेट ही महसूल विभागाने दिलेली आहे. तर त्या अपडेटमधून आपण जाणून घेणार आहोत तुम्हाला डिजिटल प्रत काढण्यासाठी किती पैसे हे द्यावे लागणार आहेत, त्याचबरोबर ही डिजिटल प्रत तुम्हाला कोठे कोठे वापरता येणार आहे, या डिजिटल प्रतमध्ये तुमच्या सातबाऱ्याविषयीची, तुमच्या आठ्याविषयीची, तुमच्या फेरफारविषयीची काय माहिती असणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे अकाउंट आहे, ट्विटर हँडलवरलं अकाउंट आहे रेव्हेन्यू डिपार्टमेंट म्हणजेच महसूल विभागाचं, की ज्याहून त्यांनी या मान्यतेविषयीची अपडेट ही पोस्ट करत दिलेली आहे. तर त्यामधील आता आपण या संदर्भातली माहिती येथून जाणून घेऊया. त्यामध्ये डिजिटल सातबारा आठ आणि फेरफार उतार्यांना उतार्यांना मिळाली अधिकृत मान्यता अशा प्रकारची येथे माहिती आहे. त्यानंतर तुम्ही येथे माहिती पुस्तिका पाहू शकता, यामधून आपण या संदर्भातली माहिती पाहूया. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा ऐतिहासिक निर्णय, महसूल विभागात डिजिटल क्रांती. तर त्यामध्ये डिजिटल सातबाऱ्याला अधिकृत मान्यता. तर आता डिजिटल सातबाऱ्याच्या प्रतसाठी अधिकृतपणे मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर हा फक्त तुम्हाला पंधरा रुपयामध्ये अधिकृत उतारा उपलब्ध होणार आहे. म्हणजेच तुम्हाला या उतार्याची डिजिटल प्रत फक्त आणि फक्त पंधरा रुपयामध्येच उपलब्ध होणार आहे. त्यानंतर तलाट्याच्या सही स्टॅम्पची गरज संपली. म्हणजेच या डिजिटल सातबारा असेल, त्यानंतर अट असेल, त्यानंतर उतारा असेल, या सर्वांसाठी तुम्हाला आता तलाट्याच्या सहीची स्टॅम्पची ही गरज लागणार नाही आणि ती का याविषयीची देखील माहिती पुढे दिलेली आहे, ती देखील आपण इथून पाहूया. कारण यामध्ये डिजिटल स्वाक्षरी असणार आहे, क्यू आर कोड असणार आहे आणि सोळा अंकी पडताळणी क्रमांक असलेले सातबारा आठ व फेरफार उतारे हे तुम्हाला डिजिटल प्रमाणे उपलब्ध होणार आहेत. म्हणजेच हे जे डिजिटल प्रत तुम्हाला वापरण्यास मिळणार आहे यामध्ये डिजिटल स्वाक्षरी असेल, त्यानंतर क्यू आर कोड असणार आहे प्रत्येकासाठी वेगळा, त्यानंतर सोळा अंकी पडताळणी क्रमांक हा देखील असणार आहे. अशा प्रकारचे तुम्हाला सातबारे, अठ व फेरफार उतारे हे डिजिटल माध्यमातून मिळणार आहेत. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला येथून मिळते. तर आता तुम्हाला ही डिजिटल प्रत कोठे कोठे वापरता येणार आहेत तर तुम्ही पाहू शकता सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग व न्यायालयीन कामासाठी पूर्णपणे वैध. म्हणजेच तुमचं शासकीय काम असेल, निमशासकीय काम असेल, त्यानंतर बँकिंग क्षेत्रातलं काम असेल, न्यायालयीन काही काम असेल आणि त्याचनंतर इतरही कोणती जरी कामे असतील तर त्यासाठी हे कार्ड म्हणजे सॉरी हे डिजिटल प्रत, त्यामध्ये सातबारा असेल, आठा असेल, फेरफार उतारा असेल, ही सर्व पूर्णपणे जी डिजिटल प्रत आहे ती पूर्णपणे वैध आहे. म्हणजेच तुम्हाला यामध्ये कोणत्या म्हणजे एकदम वैध म्हणजेच योग्य आहे यासाठी परवानगी ही दिलेली आहे, यास मान्यता आहे, ही तुम्ही आता निसंकोचपणे कुठेही वापरू शकता. मग त्यामध्ये सरकारी काम असेल, निमसरकारी काम असेल, बँकिंग क्षेत्रातलं काम असेल, न्यायालयीन काम असेल व इतरही कोणतंही काम असेल त्यासाठी तुम्हाला ही प्रत आता वापरता येणार आहे, ही पूर्णपणे वैध आहे.
अशा प्रकारची माहिती आपल्याला येथे महसूल व वन विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर ही होती या संदर्भातली अपडेट. तर या निर्णयानुसार हा खरंच तुम्ही पाहू शकता येथे माहिती आहे, महाराष्ट्र शासनाचा ऐतिहासिक निर्णय. हा खरंच ऐतिहासिक निर्णय आहे, कारण शेतकऱ्यांना तलाट्यासाठी तलाट्याकडून मिळणारी यावरील स्टॅम्प असेल, सही असेल, यासाठी खूप मेहनत ही घ्यावी लागत होती. तर ही मेहनत आता त्यांची कमी होऊन त्यांना डिजिटल प्रत ही उपलब्ध झाल्यामुळे त्यांची जी कामे आहेत ती एकदम सहज आणि सोप्यारित्या एकदम व्यवस्थितपणे पार पडणार आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण आता अडथळे यामध्ये येणार नाहीत. तर हा होता शासनाकडून घेण्यात आलेला डिजिटल सातबारा आठ आणि फेरफार उतार्यासाठी मिळालेला अधिकृत मान्यता मिळालेला निर्णय. तर ही होती यामधील सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.